छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार व्हावा या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांनी सतरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्धार व्यक्त केलाय. त्याविरोधात शुक्रवारी सायंकाळी Kolhapur आतील विविध संस्था, संघटना, इतिहास संशोधक यांची बैठक झाली. विद्यापीठाचं नाव जैसे थे ठेवावं, नामविस्तार करण्याचा अट्टहास करणाऱ्या प्रवृत्तींना ठोकून काढू असा खणखणीत इशारा या बैठकीतून देण्यात आला. तसंच विद्यापीठाच्या नामविस्ताराचं समर्थन करणाऱ्या आमदारांचा निषेध करण्यात आला. साठ वर्षांपूर्वी स्थापना झालेल्या शिवाजी विद्यापीठाचं नाव आता छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी अचानक पुढं आली आहे. तर दुसरीकडं विद्यापीठाच्या नामविस्ताराला अनेकांचा विरोध आहे. विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी सतरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचं जाहीर केलंय. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सायंकाळी दसरा चौकातील चित्रदुर्ग मठात Kolhapur शहरातील विविध संस्था, संघटना, इतिहास संशोधक यांची बैठक झाली. मराठा महासंघाचे समन्वयक वसंतराव मुळीक यांनी विद्यापीठाच्या नामविस्ताराला विरोध दर्शवत नामविस्ताराची मागणी करण्यामागे एक विशिष्ट शक्ती कार्यरत असल्याचा आरोप केला. डॉक्टर भालभा विभुते यांनी विद्यापीठ स्थापनेचा इतिहास आणि सध्याच्या नावाची महती सांगितली. एकोणीसशे साठच्या दशकात महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सभागृहात झालेल्या कामकाजाची त्यांनी माहिती दिली. तर इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी आत्ताच पुढं का आली असा प्रश्न उपस्थित केला. त्यामागे एक षडयंत्र असल्याचं नमूद करत पवार यांनी अशा प्रवृत्तींना कोल्हापूरी हिसका दाखवण्याची गरज स्पष्ट केली. यापूर्वी जेम्स लेन्सपासून प्रशांत कोरटकरपर्यंत ज्यांनी छत्रपती शिवरायांचा अवमान केला त्यावेळी ही मंडळी कुठं होती असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. यावेळी विलास पवार, व्ही बी पाटील, रमेश जाधव, सुरेश शिपूरकर यांची भाषणं झाली. सर्वच वक्त्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला विरोध दर्शवला आणि सध्या आहे तेच नाव कायम ठेवावं असा ठराव एकमुखी मंजूर केला. तसंच विद्यापीठाच्या नामविस्ताराचं समर्थन करणाऱ्या खासदार आमदारांचा या बैठकीत निषेध करण्यात आला. बैठकीला उदय नारकर, पद्माकर कापसे, दगडू भास्कर, शंकरराव शेळके, बाबा mahadik, आर के पोवार, पद्मा तिवले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.